श्रावण महिना सुरू झालं की घरोघरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. आज आपण सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा बघणार आहोत. तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे रवा दुधात भिजवून आपण हा शिरा करणार आहोत. तर नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. प्रसादाचा शिरा आपण या सव्वा सव्वाच्या मापाने बनवतो. तर आपण इथे सव्वा वाटीचं प्रमाण घेणार आहोत. सव्वा वाटी आपण इथे रवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण सव्वा वाटी दूध घालणार आहोत. या पद्धतीने जो शिरा करतो याचे रिझल्ट्स खूप छान मिळतात. एकदम दाणेदार आणि रसरशीत असा शिरा तयार होतो. रवा आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला भिजण्यासाठी 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण सव्वा वाटी साखर घालणार आहोत. आपल्याला याची एक तारी किंवा गोळीबंद अशी कसलीही चाचणी करायची नाही आहे. आता याच्यामध्ये 2 ते 3 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळायचं आहे. साखर विरघळलेली आहे. आता आपण हे दुसऱ्या पॅनवर ठेवणार आहोत आणि आता आपण इथे सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. त्यातलं पाव कप तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण छान फ्राय करून घेणार आहोत. यामुळे ड्रायफ्रूट्सला छान क्रंच येतो. हे आता आपण काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपला रवा छान भिजलेला आहे. आता आपण हा भिजलेला रवा याच्यामध्ये भाजण्यासाठी घालणार आहोत आणि आता उरलेलं 1 वाटी तूप देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत. दुधात हा रवा भिजवल्यामुळे तो भाजायला फारसा वेळ लागणार नाही आणि स्वाद तर खूपच छान येतो. रसरशीत शिरा आपला तयार होणार आहे. गाठी आपण फोडून घेणार आहोत. मंद आचेवर शिरा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने आपल्याला याचा छान वास यायला लागेल. आता यामध्ये 2 वेलची केळं आहेत, ती आपल्याला बारीक चिरून घालायची आहेत. केळाचे मी इथे 4 भाग केलेले आहेत. आता याचे छोटे छोटे पीसेस करणार आहे आणि हे आपल्याला रव्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत. यामुळे शिऱ्याला स्वाद अगदी छान येतो. आता पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं तूप जे आहे ते रव्याने सोक करून घेतलेलं आहे आणि हा छान लालसर भाजला गेलेला आहे आणि याच्यातून छान वास देखील येत आहे. आता तयार चाचणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हे पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. रवा छान भाजल्यामुळे याच्या गुठळ्या फारशा काही होणार नाही. याच्यामध्ये थोडीशी कुटलेली वेलची पूड घातलेली आहे आणि फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. अगदी 5 मिनिटात आपण बघू शकतो ही पूर्ण चाचणी रव्याने शोषून घेतलेली आहे आणि तूप देखील सोडायला लागलेलं आहे. छान रसरशीत असा शिरा आपला तयार झालेला आहे.
रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो चिकट होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे खूप जर बारीक रवा तुम्ही वापरला तरीसुद्धा रवा चिकट होऊ शकतो. तर या दोन प्रिकॉशन्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तेव्हा नक्की ट्राय करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta kitchen. Thank you very much.